भूत काढणाऱ्या भोंदू बाबाचा पोलिसांनीच काढला भूत, वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आज शनिवार एकोणावीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता माध्यमांना वैजापूर पोलिसांच्या वतीने माहिती देण्यात आली की वैजापूर पोलीस ठाण्याचे police head constable Kishor Shantaram Aghade वय चाळीस वर्ष यांनी वैजापूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली की आरोपी संजय रंगनाथ पगार राहणार शिऊर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या आरोपीने शिव शिवशिवा मंदिर इथे एका तरुणाच्या अंगात भूत असल्याची बतावणी करून या ढोंगीबाबाने सदरील तरुणाचा अंगातील भूत काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्याच्या अंगावरती भंडारा टाकून सदरील तरुणावरती तंत्रमंत्राचा उपयोग केला होता. सदरील व्हिडिओ हा व्हायरल झाला असून या प्रकरणी भोंदूबाबाच्या विरोधात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज रोजी माध्यमांना देण्यात आली आहे.
जबरदस्त या माझ्याकडे एकदा.
धरा त्याचा हात पलीकडे.
कोणता?
धरा पलीकडे. उचला, उठा उठा. हरो जाम, हरो जाम. सोडली का त्याला?
धरावं जर.